नमस्कार, मी Vivek Kulkarni 2.0, founder of Health Mind Soul Magic, तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, तुमच्या शरीरामध्ये काही असे लक्षणे दिसून येत आहे का? तुमची त्वचा कोरडी होणे, तुमचे होठ फाटणे, तुमचे नख फाटणे किंवा नखांचा आकार बदलणे, तुम्हाला पिवळी युरिन येणे, पिवळी गडद युरिन येणे, तुम्हाला सकाळी थकल्यासारख्या वाटणे. सो हे काही तुमच्या शरीराचे लक्षणं आहेत जे काही तुम्हाला सांगता आहे की तुमच्या बॉडीमध्ये पाण्याचं आणि ब्लडचं प्रमाण कमी झालेलं आहे. सो मित्रांनो, हे जे टेस्ट आहे हे घरबसल्या तुम्ही हे टेस्ट कशी करू शकता ते मी तुम्हाला आता सांगतो आहे. तुम्हाला तुमचा हात समोर घ्यायचा आहे. तुम्हाला तुमचा हात समोर घेऊन तुम्हाला तुमच्या स्किनला 5 सेकंड होल्ड करायचा आहे आणि स्किन सोडायची आहे. स्किन जर इझिली खाली गेली तर तुमच्या शरीरामध्ये वॉटर लेवलचं प्रमाण प्रॉपर आहे आणि स्किन जर हळूहळू खाली जात असेल तर तुमच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण, वॉटरचं प्रमाण कमी आहे. तर तुम्हाला अलर्ट होणं जरुरी आहे. तुमच्या शरीरामध्ये जर तुमचे जे डोळे आहेत, डोळ्यामध्ये जर डोळे जर लालसर नसेल, तुमचे कंजेक्टिव्ह आहे ते लालसर नसेल, ते जर व्हाईटिश असेल तर तुमच्या शरीरामध्ये ब्लडचं प्रमाण कमी झालेलं आहे. तुमचे दोन्ही हात रब करायचे आहे. दोन्ही हात रब केल्यानंतर इथे जर तुमच्या हातावर जर लाल लाल दिसत असेल तुमच्या शरीरामध्ये ब्लड लेवल प्रॉपर आहे आणि ते जर दिसत नसेल तर ब्लड लेवल तुमची कमी आहे. नखाचा टेक्स्चर जर चेंज होत असेल सो तुम्हाला हे सुद्धा साईन आहे की तुमच्या शरीरामध्ये ब्लड लेवल कमी आहे. सो तुम्हाला अशाच संकेत समजून घ्यायचे असेल तर 3 Days to Self-Care Mastery हा 3 दिवसाचा प्रोग्राम तुमच्यासाठी आहे, कारण याच्यामध्ये आपण अशाच वेगवेगळ्या शरीराचे संकेत समजून तुमचे आरोग्याचे स्कोअर कार्ड तयार करणार आहे, ज्याच्यामध्ये आपण तुमची NTH nature's timeline test घेणार आहे. असे वेगवेगळे शरीराचे सिम्पटम्स बघून आपण तुमचं स्वतःचं वैयक्तिक हेल्थ स्कोअर कार्ड तयार करणार आहे. हा 3 दिवसाचा प्रोग्राम खूप पॉवरफुल आहे, कारण या प्रोग्राममध्ये आपण mind wellness and gut wellness बघणार आहे. सो ज्यांनी ह्या प्रोग्रामला रजिस्टर केलं त्यांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. बट ज्यांनी अजूनपर्यंत या प्रोग्रामला रजिस्टर नाही केलं, दिलेल्या लिंकला क्लिक करून तुम्ही आमच्या VIP WhatsApp ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि आमच्या प्रोग्रामला अटेंड करू शकता. ओके, सो आणि लँडिंग पेज दिलेला आहे, लँडिंग पेजला सुद्धा फॉलो करा आमच्याबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी. सो ज्यांनी पण रजिस्टर केलं नाही, क्विक रजिस्टर करा प्रोग्रामला, VIP WhatsApp ग्रुपला सामील व्हा, तिथे तुम्हाला सर्व अपडेट भेटणार आहे. सो हा प्रोग्राम तुमच्या मित्रासोबत, तुमच्या परिवारासोबत नक्की घ्या. दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि तुमच्या आरोग्याचा ताबा घ्या. Thank you, thank you so much.